नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लहान मुलांना रवा म्हणजे हिंदीमध्ये त्याला सुजी असंही म्हणतात, ते कधीपासून देणं स्टार्ट करायला पाहिजे आणि कसं द्यायला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, बाळाचं त्याच्याने कसं पोषण होणार आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळ हे जसंच सहा महिन्याचं होतं तसंच आपण त्याला डाळीचं पाणी, तांदळाची पेज किंवा कुठल्या फ्रूटचे ज्यूस असे द्यायला स्टार्ट करतो. अगदी पातळ असं आपण द्यायला स्टार्ट करतो. त्यानंतर जसजसं बाळ मोठं होतं, एक सात आठ महिन्याचं झाल्यानंतर आपण त्याला रव्याची खीरसुद्धा देऊ शकतो. कारण रव्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन, कार्बोहायड्रेट तसंच फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे बाळाचं चांगलं असं पोषण त्या रव्याने होऊ शकतो. आणि आपल्याला काय द्यायचं असतं हा पण खूप मोठा प्रश्न असतो आणि म्हणून आपण बाळाला रवा दिलेला कधीही फायद्याचाच आहे. रवा देताना आपण जसं स्टार्ट करतो तेव्हा फक्त पोहे खायचा एक चमच्यापासून जेवढी त्याची रेसिपी बनेल त्यापासून स्टार्ट करायचं. हळूहळू वाढवत वाढवत आपण जर एक वर्षाचं बाळ झालं तर आपण एका कप कपाचा वन फोर्थ भाग आपण बाळाला रव्याचा त्याची रेसिपी बनवून देऊ शकतो. त्यापेक्षा जास्त द्यायचं नाही, कारण बाळाला तेवढं पचायला जड जाईल. आणि म्हणून आपण स्टार्टला जेव्हा आपण बाळाचं सॉलिड आहार स्टार्ट करतो त्यानंतर जसंच आपण त्याला रव्याचं देणार असतो तेव्हा फक्त एक चमच्यापासून सुरुवात करायची आणि आपण त्याच्यात वेगवेगळे रेसिपी बनवू शकतो. जसं म्हणजे आपण त्याच्यात पाण्यात उकळून त्याच्यात केळ स्मॅश करून आपण बाळाला त्याची खीर बनवून देऊ शकतो. दुसरं म्हणजे पाण्यात उकळून त्याच्यामध्ये आपण खजूरचं सिरप किंवा खारीक powder, dry fruit powder add करून आपण त्याला ती खीर बनवून देऊ शकतो. त्यानंतर गाजरचे बारीक तुकडे करून उकडून त्याच्यामध्ये ते मिक्सरमध्ये बारीक करून पाण्यात रवा उकळून त्याच्यात ते टाकलं तरी पण चालेल. मी याच्या मागचा एक व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यामध्ये रवा आणि गाजरचं मिक्स कशी खीर बनवायची ते पण दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण रवा उकळून त्याच्यामध्ये थोडीशी मखाण्याची पावडर जी असते, ड्रायफ्रूट पावडर, ती थोडी ॲड करून तीसुद्धा आपण देऊ शकतो, जेणेकरून रव्याने पोट भरेल आणि आपल्या बाळाला वेगळे हे ड्रायफ्रूटपासून किंवा मखाण्याच्या पावडरपासून किंवा वेगवेगळे जे फ्रूट आपण त्याच्यामध्ये ॲपल वगैरे ॲड करणार आहोत त्याच्याने त्याला पोषण होईल, त्याला त्याच्याने स्फूर्ती मिळेल आणि बाळाचं पोटही भरेल आणि त्याला जे काही पोषण होणार आहे ते पण चांगल्या प्रकारे होऊ शकेल. आपण रवा देताना काळजी घ्यायची की स्टार्टला जेव्हा आपण रवा त्याचा सुरुवात करणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा तेव्हा सकाळचा द्यायचा, म्हणजे तो कसा पचत आहे कसा नाही, त्याला जड पडत आहे का, त्यामुळे आपण तो पचायला तसा हलकाच असतो, पण सकाळची एक सुरुवात केली म्हणजे बाळाला त्रास होणार नाही याची पण दिवसभरात काळजी घेतली जाईल. म्हणून सकाळी रवा स्टार्ट करायचा, करताना थोडासा पातळ करायचा जेव्हा आपण सुरुवातीला देतो, त्याच्यानंतर त्याचे जो घट्टपणा आहे तो वाढवत जायचा हळूहळू आणि मग त्याला उपमासुद्धा आपण बनवून देऊ शकतो. बाळ जसंच एक वर्षाचं झालं, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिऱ्या मोहऱ्याची फोडणी देऊन जसं आपण मोठ्यांसाठी उपीट बनवतो, रवा बनवतो, आणि उपमा म्हणतात, वेगवेगळं त्याला शब्द आहेत, ते आपण बनवून दिलं तर बाळ अगदी आवडीने खातं. असं पातळ असं थोडंसं बनवायचं आणि हातानेच आपण बाळाला खाऊ घालायचं, म्हणजे त्यांना जे चावण्याचं ज्ञान असतं ते पण मिळतं आणि वेगवेगळं खाण्याची जी आवड असते ती पण असते. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे, माझ्या नातवाला मी उपमा करून खाऊ घालते एवढ्या आठ दिवसांच्या आसपास. आता तो दहा महिन्यांचा झालेला आहे, तरीसुद्धा मी त्याला उपमा खाऊ घालते आणि तो खूप आवडीने खातो. काही लहान मुलं गोड खात नाहीत, तेव्हा त्यांना जे ज्यांना तिखट आवडतं किंवा मिठाचं अन्न आवडतं, अगदी थोडंसं मीठ घालायचं म्हणजे बाळाला चवही येते आणि जेव्हा आपण त्याला अचानक अन्न द्यायला सुरुवात करतो तेव्हा त्याचा काही त्रासही होत नाही. तसं तर म्हणतात की एक दोन वर्ष बाळाला मीठ आणि साखर द्यायचं नाही, कमी प्रमाणात द्यायचं, अगदी थोडं द्यायचं, म्हणजे त्याचा बाळाला काहीच त्रास होत नाही. आणि जेव्हा बाळ अगदी आपल्या ताटात जेवायला लागतं, आपलं अन्न खायला लागतं, तेव्हा त्याचा काहीही त्रास होत नाही. म्हणून बाळाला थोडंसं मीठ स्टार्ट करून उपमा बनवून द्यायचा, म्हणजे त्याच्यात मिठाचं पण त्याच्यात पोटात जाईल आणि त्यामुळे बाळाचं पोषणही चांगलं होईल. असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.